नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
आरक्षण एकोणीसशे पन्नास साली मिळालं. पन्नास ते बहात्तर या वर्षाच्या कालावधीमध्ये आपण जर पाहिलं, म्हणजे S C S C S टीचं आरक्षण जर आपण पाहिलं तर त्या कालावधीमध्ये आपल्याला असणारं आरक्षण फक्त तीन ते चार टक्के भरलेलं दिसतंय बावीस वर्षाच्या कालावधीमध्ये. जसं बहात्तर सुरू होतं आणि ऐंशी पर्यंत आपण जातो तर ही भरण्याची टक्केवारी जी आहे ती ही तीन टक्क्याने वाढते अशी असणारी परिस्थिती आहे. याचं कारण की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ज्या सोयी सवलती मिळाल्या, विद्यार्थ्याला मिळाल्या, त्याला डिग्री घेऊन बाहेर पडण्यासाठी वीस वर्ष लागलं आणि सत्तर बहात्तर नंतर तो बाहेर पडला आणि म्हणून ऑल ऑफ अ सडन ज्याला म्हणतायत की तीन चार टक्क्यांनी जंप आपल्याला असं त्या ठिकाणी दिसतोय. माझं अनालिसिस तेच आहे की तुम्ही क्रिमी लेअर एकदा बाहेर टाकलं की नवीन शिकलेला वर्ग बाहेर येण्यासाठी वीस वर्ष लागणार आहे. त्या वीस वर्षाच्या गॅपमध्ये तुम्ही काय करणार याचा असणारा जे जे पाठिंबा देतात आहेत त्यांनी याचा असणारा विचार करावा की त्यांना बेनिफिट त्या ठिकाणी मिळणार आहे. तर मला असं एक जातीय पार्टी चालवायची नाहीये आणि सगळे समदुःखी जे आहेत त्या सगळ्यांना आम्ही असं एकत्र घेऊन चाललोय. त्यांनाही मी निमंत्रण देतोय की त्यांनी असं या गठबंधनामध्ये सहभागी व्हावं.
तुम्हाला नेते बनवायला तयार आहेत का पण रिपब्लिकन पार्टी? तुम्ही नेतृत्व करा असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं आहे.
मी नातू, मी असं एक लक्षात घ्या, मी नातू आहे आणि त्या हिशेबाने मी नेताच आहे. सँक्शन कोणाला मला लागतच नाही. इतरांना सँक्शन लागतं, तुम्हाला नेते करावं लागतं. मी नेताच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं
नाही, पण बाबासाहेब आंबेडकरांनी इतकी मोठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तयार केली आणि नातू जर असं म्हणतील तर हे कुठेतरी शोकांतिका आहे.
चांगली गोष्ट आहे. तुम्ही कुठेतरी असणार त्याचं होम हवन करून मोकळे होऊन जा.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.